आता शिंदे.
बर, काय काम केलं इथं सरपंचाने तुमच्या?
सरपंचाने काय आता ते पहिलं हे केलं, एक ऑफिस बांधलं आहे, पाईपलाईन केली, ते तळ्यातून पाणी आणलं आहे,
हं, हं,
ड्रेनिंग केली
हं,
आणि पुन्हा जे पैप बसविले आणि ते केलं.
आता ते निवडणुकीला उभे आहेत, लोक निवडून देतील का कसं?
हो. आता त्याची किस्मत, ते पुढचं काही सांगू शकत नाही आम्ही.
हं,
हां,
आता कोणीतरी येणारच आहे, हां, ते काही सांगू शकत नाही.
हं.
पण आता हाय वातावरण चांगलं आहे, पण एवढं सांगू शकतो.
ठीक.
राम.
हा. ते अशोक शिंदे ना का ड्रिलिंग केली, नळ पाण्याची योजना आणली, गट्टू बसिले, बरंच बाकीचे गंज कामं केली त्यांनी सगळे.
हा. हां. अजून? हं, हं, हं.
चांगलं.
महिलांसाठी काय काय केलं?
महिलासाठी का <laughs> सगळं केलं आता.
पाणी.
हा, हा, पाणी, ह्या घरात पाणी दिलं त्यांनी, सगळं हे केलं ना त्यांनी.
हं. बर. का बाबा, काय गावाची परिस्थिती सध्या? काय गावामध्ये समस्या? कोणी कामं केले, काय केले?
गावाची परिस्थिती चांगली आहे. आणि जर कधी सरपंचाच्या दोन टर्ममध्ये जर विचार केला, पहिलं का आमच्या गावाची ग्रामपंचायतीची बिल्डिंग बांधली, त्याच्यानंतर सोमठाणा तिकडून पाईपलाईन विहीर खोदून पाणी आणणे.
हं, हं. कोणी आणलं ते?
हे सरपंच वैशालीताई अशोक शिंदे यांनी आणलं.
कोणी सरपंच? हं, हं, हं,
गावात ड्रेनेज पाईप केली, लाईन केली आणि पुन्हा अजून ही पाईपलाईन आणली, फेवर ब्लॉक बसवले, मंदिराला फेवर ब्लॉक दिले.
हं, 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 हं.
आमच्या गारणामध्ये ती अजून एक योजना आणली, ती याची आपलं काय म्हणते, सोलार म्हणजे त्याला ते असे बरीच का.
सोलार
आणि पुन्हा अजून दुःख सुखदुःखात पक्ष पाहिला नाही, कोणी पाहिला नाही, जात पाहिली नाही, काहीच पाहिलं नाही. ज्याला पाहिजे मदत त्याला मदत केलेली.
कोणी?
हा, वैशाली शिंदे आणि अशोकराव.
ठीक.
हां.
लताबाई शिंदे.
हां.
अशोक अण्णांनी चांगलं काम केलं. आम्हाला पाणी नव्हतं, पाणी दिलं आणि गट्टू केले गावात. आणि सगळं काम त्यांना चांगलं केलं. काय बोलायचं असं?
अजून पाणी, नळ,
रोड, रस्ते,
नळ दिले. आता हे आमचं हे रोडचंच राहिलं तर सगळं.
रस्ते
हं.
तेच बाकी फक्त.
हां, तेवढं जायचा रस्ता पुन्हा.
ठीक.
शिंदे.
थांबा एक मिनिट. हा, घ्या. हां.
शिवनाथ भाऊराव शिंदे, राहणार वाहेगाव.
काय काम आहे तुमच्या गावामध्ये? सरपंचांनी काय काय काम केलं? कोण होतं?
सरपंचांना या 10 वर्ष 15मध्ये अशोकराव शिंदे, वैशालीताई होते त्यांचे. आणि त्यांनी 10-15 वर्षामध्ये काम चांगलं केलेलं आहे गावात. ड्रेनेज झाली, गट्टू झाले, टाकी झाली एक पाण्याची. सोमठाण्याहून तिथून ते पाणी आणलेलं आहे त्यांना. ते ते काम चांगलं चाललेलं आहे त्यांचं, चांगलं काम केलं त्यांनी.
आता निवडणुकीला उभे आहेत ते.
हां, आहे ना.
मग कसा प्रतिसाद राहील?
प्रसिद्ध राहणार आहे ना सर त्यांना. हो.
ठीक.